पण मी काल तुम्हाला एक उदाहरण सांगतो. महाराष्ट्र केसरी घेतली, त्या मतदारसंघात होती महिला महाराष्ट्र केसरी. कोल्हापूरच्या एका पोरीनं त्या महाराष्ट्र केसरीचं बक्षीस मिळवलं, तिला महाराष्ट्र केसरी महिला मिळाला. ती कुस्तीगीर महिला कोण होती माहिती आहे? धनगर समाजाची पोरगी होती. तिचा बाप सहा महिन्यासाठी तुमच्या साखर कारखान्यामध्ये काम करत होता आणि त्या पोरीचं घर टिनाचं घर होतं. तिच्याबरोबर आजोबा होता. त्या आजोबाच्या अंगावर शर्ट नव्हता, घोंगडं पांघरलेला होता. घोंगडं पांघरलेला आजोबा, तुम्हाला फोटो दाखवेल. मी म्हटलं, काय रे बेटा, तू अशी काय अवस्था आहे तुमची? साहेब म्हणे, आम्ही माडरानावर राहतो, अजूनही टिनाच्या घरात राहतो. माझा बाप कारखान्यामध्ये तेरा किलोमीटर पायी जातो आणि नोकरी करतो. मला मी या आशेनं आली आणि बक्षीस कमी ठेवला होता, कारण ते सगळ्या गटाचे बक्षीस होते. त्या पोरीच्या डोळ्यातले पाणी आम्ही बघितलं. मला खूप आशा होती की मी इतक्या लांब आली, मला बक्षीस मिळालं, पण माझं समाधान झालं नाही, कारण बक्षीस साहेब मला अपेक्षित होती तुम्ही मोठं बक्षीस ठेवणार. मी घरात बोलवून त्या पोरीला जेव घालून वरचे पैसे मी तिला दिलेत, पण तिच्या डोळ्यातले अश्रू हे शाप म्हणून ठरतील, तुम्हाला वेदना म्हणून ठरतील. या या समाजाच्या प्रतिक्षा बागडी ही पोरी त्या धनगर समाजाच्या पोरीच्या घरावर टिनाचे जर पत्र असेल आणि त्या पोरीच्या बापाला पंधरा किलोमीटर प्रवास करून जर जगाचं, तोही समाज गरीब आहे, त्याचाही विचार आपण करूया. मराठा समाजाच्या अनेक तरुणांचे त्या व्यथा आहेत, मला भेटतात, त्याचाही आपण विचार करूया.